हो, मी चैतन्य रणपिसे सर तुम्हा सर्वांचं सनराईज करिअर अकॅडमी सातारा या आपल्या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. आजपासून तुमची मित्रांनो एक्झाम सुरू झालेली आहे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेची, ज्यामध्ये फर्स्ट शिफ्ट झाली सकाळी, आता सेकंड शिफ्ट सुरू झाली बघा. मग फर्स्ट शिफ्टला कोणकोणते प्रश्न विचारलेत याचा फायदा थर्ड शिफ्टच्या विद्यार्थ्यांना व्हावा आणि उद्या ज्यांचा पेपर आहे त्यांना भरभरून फायदा होईल, कारण आपण डायरेक्ट प्रश्न जे तुम्हाला आज विचारलेत का नाही ते सगळेच्या सगळे संध्याकाळी लेक्चरमध्ये घेतोय, जेणेकरून प्रश्न प्रॉपर तुम्हाला विश्लेषण होईल, त्याच्यावर काय करायचं काय नाही, कुठला प्रश्न विचारला जाईल हे तुमचं परफेक्ट होईल आज संध्याकाळी दहा वाजता. आता इथं तुम्हाला कोणत्या विषयावर कोणत्या घटकावर कसे प्रश्न विचारलेले आहेत याच्यावर चर्चा करीन, तेवढे घटक कंप्लीट करा ज्यांची थर्ड शिफ्ट आहे त्यांनी. आणि संध्याकाळचं लेक्चर युट्यूबला दहाचं व्यवस्थित बघा, ज्याच्यावर आपण डायरेक्ट प्रश्न घेतोय जे तुम्हाला विचारले ते. ठीक आहे, तर मग स्टार्ट करूया. तत्पूर्वी माझा आवाज तुम्हा सर्वांना येतोय का बघा आणि चित्र व्यवस्थित दिसतंय का बघा. बोला, आवाज येतोय सर्वांना माझा आणि चित्र व्यवस्थित दिसतंय? पटदिशी मेसेज करा. आवाज येतोय का? चलो, आवाज येतोय सर्वांना? आवाज येत असेल तर एक मेसेज करा सर्वांना. गुड आफ्टरनून. आवाज क्लिअर आहे? बोला, मेसेज करा. आवाज येत असेल तर लेक्चर स्टार्ट करू आपण लगेच. Yes sir, yes sir, yes, आवाज येतोय. स्टार्ट करू मग आपण. तत्पूर्वी सगळ्यांनी लाईक करून घ्या व्हिडिओला. तुम्ही उपस्थित असल्याची खात्री करण्यासाठी एकदाशी लाईक करा आणि व्यवस्थित लक्ष द्या, जेवढं सांगतोय तेवढं व्यवस्थित करा. पेपर कसा होता काय होता इथून स्टार्ट करतोय ते तुम्हाला कोणत्या विषयाला कसे प्रश्न विचारलेत ते पण तुम्हाला डिटेल सांगेल, त्याच्यामुळे अजिबात काळजी करू नका. जे जे सांगतोय ते ते व्यवस्थित करा. ठीक आहे, स्टार्ट करू आपण, सांगायला सुरुवात करू. माझा आवाज सर्वांना व्यवस्थित येत असेल? यस, ओकेच, क्या बात आहे, एक नंबर. चलो स्टार्ट करू मग. आज आपण बघणार आहे जी तुमची फर्स्ट शिफ्ट झाली त्यामध्ये कोणते प्रश्न विचारलेत कोणत्या विषयांवर. डिटेल प्रश्न संध्याकाळी दहा वाजता घेणार आहे. प्रश्न उत्तर आणि विश्लेषण लक्षात ठेवा. सगळे प्रश्न जेवढे विचारलेत प्रश्न तुम्हाला तेवढे आपण जास्तीत जास्त सगळ्या विषयांचे प्रश्न घेण्यासाठी प्रयत्न करू संध्याकाळी. ठीक आहे, काळजीच करू नका. चलो स्टार्ट करू मग. तुम्हाला कोणत्या घटकावर जास्त प्रश्न विचारलेत काय विचारलेत ते. हे आपलं पाच डिसेंबरचा पहिल्या शिफ्टचा पेपर असेल. पेपरची लेवल कशी होती बघा. बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन आले, एक्झाम मधून बाहेर आलेले कॉल केला की सर पेपर सोपा होता. काही जणांनी सांगितलं की काही प्रश्न सोपे होते तर काही मीडियम होते, पण अवघड असे काही प्रश्न नव्हते, असे अजिबात अवघड प्रश्न होते, लक्षात ठेवा. मग पेपरची लेवल कशी होती याचा जर विचार केला तुम्ही तर सर्व विद्यार्थ्यांचा जर विचार केला तर बघा काही जणांना पेपर थोडा नॉर्मल अवघड गेला, परंतु तुम्हाला सांगतो जे काही तुम्हाला नव्वद प्रश्न विचारलेत का नाही, ह्या नव्वद प्रश्नांमधले तुम्हाला म्हटलेलं अगोदरच मी की तुम्ही काय करा, दोन सेशन बोल बनवा, दोन राऊंड करा, फर्स्ट राऊंड सेकंड राऊंड, पहिली फेरी दुसरी फेरी असं करा म्हटलेलं. कारण ह्या नव्वद पैकी बघा स्पष्टपणे सांगतो तुम्हाला, एकदम सोपे प्रश्न, तुम्हाला सुटणारे प्रश्न एकदम सोपे इजी, साठ ते पासष्ट प्रश्न होते, हे तुम्हाला वाचल्या वाचल्या सुटणारे होते. मग पहिल्या फेरीत बऱ्याच जणांनी सांगितलं की सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही साठ पर्यंत तरी पोहोचलोय, आम्ही पासष्ट पर्यंत पोहोचलोय, असं बऱ्याच विद्यार्थ्यांचं झालेलं आहे की पहिल्या फेरीत त्यांना साठ ते पासष्ट प्रश्न सुटलेले आहेत आणि ते प्रश्न एकदम इजी आहेत. काही जण म्हटले की सर आम्हाला एक पंचावन्न प्रश्न एकदम सोपे होते. ठीक आहे, काळजी करू नका, पंचावन्न प्रश्न पण भरपूर झाले बरं का, येते लक्षात तुमच्या. पण साठ पासष्ट पर्यंत पोहोचला तर तुम्ही शंभर टक्के सांगतो इंटरव्ह्यूला क्वालिफाय होताय पहिल्या फेरीत बरं का. आणि दुसऱ्या फेरीमध्ये जरा मीडियम प्रश्न होते, पन्नास टक्के रिस्क घेऊन सोडवायचे होते प्रश्न आपल्याला, ते पण बऱ्याच जणांनी सोडवले. मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला असता पेपर तुमचा पूर्णपणे अवघड नव्हता, हे स्पष्ट सांगतो तुम्हाला. पेपर तुमचा पूर्णपणे अवघड नव्हता, पेपर होता तुमचा सोपा प्लस मध्यम, सोपा प्लस मध्यम. ओके, आता तुम्हाला प्रत्येक कोणकोणत्या घटकावर कशा टाईपचे प्रश्न विचारले ते सांगतो, तेवढा घटक तुम्ही संध्याकाळच्या शिफ्टवाल्यांनी कंप्लीट करा, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. अजिबात काळजी करू नका थोडी सुद्धा. चलो, इथपर्यंत क्लिअर आहे का? पेपरची लेवल सोपी आणि मीडियम अशी होती, पेपर अवघड अजिबात नव्हता. तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलोय मी की पेपर तुमचा सोपाच राहणार आहे, जसा सांगितलाय तसाच पेपर राहणार आहे. जे जे प्रश्न तुम्हाला सांगितलेले ते ते राहिलेले होते. आणि तुम्हाला रात्री मी एक लेक्चर घेतलेलं आणि सांगितलेलं की तुम्हाला या जिल्हा बँकेवरची जी पीडीएफ आहे ती पाठवून देतो. त्या पीडीएफ मधले पाच प्रश्न आहेत तसे आहेत. ज्यांनी ज्यांनी पीडीएफ वाचली नाही त्यांनी वाचून घ्या एकदा. तुम्हाला जिल्ह्यावर पाच प्रश्न जे विचारले जात आहेत ते त्याच्या बाहेरचे अजिबात नाहीत. थोडा वेळ जाऊ द्या, एक दहा बारा पेजेसची पीडीएफ आहे, पण दहा बारा पेजेसची पीडीएफ वाचण्यासाठी आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटं लागते ती. आणि या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये जर पाच मार्क तुम्हाला भेटणार असतील तर शंभर टक्के एक रिव्हिजन होऊ द्या, जाता जाता तेवढी वाचा. चलो, इथपर्यंत क्लिअर आहे का? सर्वांना व्यवस्थित समजलेलं आहे का? चलो, इथपर्यंत क्लिअर. तुम्हाला पेपरची लेवल कळली असेल तर एकदा व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. थोडं थोडं जाऊया. साठ ते पासष्ट प्रश्न एकदम इजी होते तुम्हाला म्हटलं, आणि त्यानंतरचे राहिलेले प्रश्न मीडियम होते, लक्षात ठेवा. मग त्या पंचवीस मधले आपल्याला एक पंधरा सुटले तर तुम्ही ऐंशी प्लस होताय, बिनधास्त होताय, काळजी करू नका. तिथपर्यंत जाऊन पोहोचा, तुम्ही इंटरव्ह्यूला क्वालिफाय होताय, आपला शब्द आहे. चलो, थोडं पुढे घेऊन जातो. पुढे घेऊन जात असताना सातारा जिल्ह्यावर प्रश्न होते का? शंभर टक्के एक पाच प्रश्न तुम्हाला सातारा जिल्ह्यावर विचारले जातात. किती प्रश्न? पाच प्रश्न सातारा जिल्ह्यावर विचारले जातात. उदाहरणार्थासाठी सांगतो तुम्हाला, मी संध्याकाळी डिटेल घेणार आहे, लक्षात ठेवा. तुमचं इंग्रजी असेल, मराठी असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, ज्या त्या विषयाचे शिक्षक घेणार आहेत, आणि तुमचं सामान्य ज्ञानचं जे काही विचारलेले प्रश्न आहेत का नाही ते सगळे प्रश्न घेणार आहे मी. त्याच्यामुळे काळजी करू नका अजिबात, बिनधास्त राहा आणि प्रॉपर लेक्चर बघा संध्याकाळची, जेणेकरून तुम्हाला फायदा होऊन जाईल. तर टेलिग्राम वरती काय नेम आहे चॅनलचं? येस, टेलिग्रामवर सनराईज टाईप करा, सनराईज बघा, सनराईज असं टाका आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी आणि शहाऐंशी असं लिहा. सनराईज चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. सनराईज चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी हेच तुम्ही सर्च करा, टेलिग्राम भेटेल आणि तिथून पीडीएफ घ्या, जेणेकरून तुमच्या ह्या पाच मार्कांची फिक्स तयारी होणार. आता इथं प्रश्न काय काय विचारलेत बेसिक तुम्हाला सांगतो बघा. सातारा जिल्ह्यामध्ये कोणतं अभयारण्य आहे हा प्रश्न विचारलाय. उत्तर त्याचं मायणी आहे, मायणी. मायणी या ठिकाणी पक्षी अभयारण्य आहे सातारमधलं, हा प्रश्न तुम्हाला विचारलाय. त्यानंतर प्रश्न विचारलाय तुम्हाला बघा, कोयना धरण आहे, या कोयना धरणाच्या जलाशयाचं नाव काय हा एक प्रश्न तुम्हाला विचारलाय. उदाहरणार्थासाठी सांगतो, हे पाच प्रश्न दुपारच्या शिफ्टचे पाच प्रश्न आणि संध्याकाळच्या शिफ्टचे पाच प्रश्न, असे पंधरा प्रश्न तुम्हाला मी घेणार आहे संध्याकाळी, फक्त जिल्ह्यावरचे. बाकीचे पुढचे जे प्रश्न आहेत जसं की संगणक असेल तुमचं त्याच्यावरचे पण प्रश्न असणार, त्यानंतर भूगोलवरचे प्रश्न आहेत ते पण प्रश्न घेणार. म्हणजे जे जे विचारले ते ते जवळजवळ तुमचे जी के जी एस भूगोल त्यानंतर जिल्हा याच्यावरचे एक पन्नास प्रश्न घेणार आहे. असे प्रत्येक शिक्षक तुम्हाला प्रत्येक विषयाचे प्रश्न घेणार आहे. आज संध्याकाळी सात पासून रात्री बारा पर्यंत हा कार्यक्रम आपला चालेल, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ना पुढे गेलो आपण, उदाहरणार्थासाठी सांगतो, हे एक पाली नावाचं ठिकाण आहे. हे पाली नावाचं ठिकाण सातारमधल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा पण प्रश्न विचारला. आणि अजून एक प्रश्न विचारलाय तुम्हाला कुठला, तर खालीलपैकी कोणत्या शहरात किंवा कोणत्या ठिकाणी नगरपालिका नाही, नगरपालिका नाही असा प्रश्न विचारलेला आहे. हे प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत. अशाच टाईपच्या जिल्ह्यावर बघा तुम्हाला सांगतो फिक्स पाच प्रश्न विचारले जातात. पाच प्रश्न जिल्ह्यावर तुम्हाला भेटतायत, त्याच्यामुळे सोडू नका जिल्हा. जे तुम्हाला पीडीएफ पाठवलेली आहे तेवढीच व्यवस्थित वाचा. ऍप्लिकेशन मध्ये त्या पीडीएफ वर दोन लेक्चर घेतले, ती लेक्चर पुन्हा एकदा बघा, मार्क मिळवून घ्या. तोंडपाठ तुमचं सगळं आहे सातारा जिल्ह्यावरचं दोन लेक्चर मध्ये, आणि तुमची पाच मार्कांची फिक्स तयारी होती, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. चलो, इथपर्यंत क्लिअर झालेलं आहे का? येस. युट्यूबला लेक्चर घेऊया संध्याकाळी, काय अडचण येणार नाही. एकदा लाईक करून घ्या, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या, एक लाईक तो बनता येईल. चलो, इथपर्यंत क्लिअर झाला असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि मित्रमैत्रिणीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा. चलो क्लिक करा एकदा. यस सर, एक नंबर, एक नंबर. कुठे आहे पाली? पाली सातारमधनं जवळच आहे की, कराड. येस, लाईक करा सर्वांनी. जाऊया पुढे आपण. संध्याकाळी तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि अजून दुपारची शिफ्ट होते आणि संध्याकाळची एक सात वाजता शिफ्ट होते, त्यांचं सगळं प्रश्न संध्याकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा पर्यंत तुमची सगळ्या विषयांची महासेशन होतील सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेवरची, जेणेकरून तुम्हाला पुढच्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. हे दररोज राहील, काळजी करू नका. चलो थोडं पुढे घेऊन जातो. पुढचा विषय आहे तुमचा बँकिंगचा, सहकारचा, कृषी, अर्थशास्त्र आणि भूगोल. तर ह्या सगळ्या घटकांवर मिळून लक्षात ठेवा, सगळ्या घटकांवर मिळून थोडे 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 प्रश्न विचारलेले आहेत, जास्त भर नाही याच्यावर पण प्रश्न विचारलेले आहेत.
हे डोक्यात ठेवा तुम्ही. म्हणजे जे प्रश्न तुम्हाला बॅचमध्ये आपण शिकवलेले आहेत, घेतलेले आहेत, तेवढं तुम्ही व्यवस्थित केलं तरी भरपूर झालं, वेगळं तुम्हाला काही करायची गरज नाही. त्यानंतर चालू घडामोडीवर पण प्रश्न आहेत, थोडेफार आहेत पण आहेत प्रश्न, तो एक घटक कव्हर करा. ह्या सगळ्यांवर कॉमन प्रश्न विचारलेत. भूगोलवर पण प्रश्न आहेत, ह्यामध्ये तुम्हाला इतिहास विषय दिसत नाही, विज्ञान विषय दिसत नाही, त्याच्यावर प्रश्न जास्त विचारलेले नाहीत असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. पण भूगोलवर प्रश्न आहेत, तुम्हाला कशावर भूगोलवर विचारलाय तर भूगोलवर मृदावर प्रश्न विचारलाय, भूगोलवर तुम्हाला खडकावर प्रश्न विचारलाय, खडक असेल मृदा असेल या घटकांवर तुम्हाला भूगोलवर प्रश्न विचारलेले आपल्याला दिसून येतात, ते एक तुम्ही लक्षात ठेवा. चलो त्याच्यानंतर ना थोडं पुढे घेऊन जातो मित्रांनो. करंटचे प्रश्न कसे होते? करंटचे प्रश्न अवघड अजिबात नव्हते, एकदम इजी प्रश्न होते, सोपे प्रश्न होते, सुटणारे प्रश्न होते, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हा एक घटक आपल्याला मार्क मिळवून देणारा विषय आहे, जो संध्याकाळी तुम्हाला घेऊन टाकतो, अजिबात काळजी करू नका. जे प्रश्न विचारलेले आहेत तेवढे तुमचे घेऊन टाकतो, ठीक आहे. जे विचारले ते तुमचे घेऊन टाकतो, अजिबात काळजी करू नका. डिटेल प्रश्न, पर्याय विश्लेषण, पिक्चर टाईप खेळ करू संध्याकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत. चलो जाऊ पुढे आपण. पुढे जाऊन बघा या ठिकाणी संगणक आणि माहिती तंत्रज्ञान. आता काही जण म्हटले सर आठ ते दहा प्रश्न याच्यावर आहेत, म्हणजे तुम्हाला सांगतो मी फिक्स दहा प्रश्नाची तयारी होईल तुमची. फक्त संगणकच नाही तर माहिती तंत्रज्ञानावर पण प्रश्न आहेत, आणि जे तुम्हाला ऍपमध्ये घेतले त्याच्या बाहेर अजिबात प्रश्न नाही. ऍप्लिकेशन मधली लेक्चर पुन्हा एकदा बघा, बेसिक तुमची ऍपमध्ये तीन लेक्चर घेतलेले आहेत आणि प्रश्नांवरची चार लेक्चर घेतलेली आहेत, तेवढी व्यवस्थित बघून घ्या. बस दहा मार्कांची फिक्स तयारी होती, फिक्स म्हणतोय मी, फिक्स. तुम्हाला ऍपमध्ये घेतलेली बेसिक तीन लेक्चर त्याची पीडीएफ दिली तुम्हाला, आणि प्रश्नांवरची चार लेक्चर घेतली ती. जवळजवळ तुमचं या ठिकाणी शंभर ते दीडशे प्रश्न कव्हर केलेत आपण, आणि त्यातले दहा प्रश्न विचारले जातात. पुन्हा एकदा व्यवस्थित बघा, शांत डोक्यानं बघा, मार्क भेटायचे आहेत आपल्याला, एवढंच डोक्यात ठेवा. त्याच्यामुळे संगणक एक तुम्ही क्लिअर करा, एक दहा प्रश्नांची तयारी आपली त्या माध्यमातून होती, संगणकावर फिक्स प्रश्न विचारले जातात. आता सगळ्यात महत्वाचा तुमचा विषय आहे गणित आणि बुद्धिमत्ता. सर ह्याच्यासाठी काय करू? तुम्हाला आता एक सात ते आठ टॉपिक सांगतो, त्याच्यावरच प्रश्न आहेत, तेवढेच टॉपिक फिक्स करा आणि त्याची लेक्चर तुमचं आज संध्याकाळी पहिलं लेक्चर गणित बुद्धिमत्तेचं असेल. पहिलं लेक्चर तुमचं गणित बुद्धिमत्तेचं असेल आज संध्याकाळी सात वाजता झालेल्या प्रश्नांचं, आणि त्याच्यावर तुम्हाला सांगतो कुठले कुठले टॉपिक करायचे आहेत, आणि त्या टॉपिक मधले तुमचे तीन चार तीन चार तीन चार तीन चार उदाहरणं होऊन जातील संध्याकाळी. तुमचं संध्याकाळी जे आता या ठिकाणी मी सांगतोय तेवढं टॉपिक होतील, तेवढे फक्त टॉपिक तुम्ही व्यवस्थित करा. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो जास्त भर त्यांचा होता तो घटक, तो म्हणजे गुणोत्तर प्रमाण. गुणोत्तर प्रमाण बघा, ह्याच्यावर तुम्हाला पाच प्रश्न विचारले. गणित मधलं गुणोत्तर प्रमाणावर किती पाच प्रश्न फिक्स विचारलेत, हे एक तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ना तुमची अक्षरमाला असते बघा, अक्षरमाला ज्याला आपण एबीसीडी म्हणतो, ह्याच्यावर लय भर आहे त्यांचा, लक्षात ठेवा. बघा गुणोत्तर प्रमाण अक्षरमाला जी असेल तुमची एबीसीडी वगैरे, बरोबर. त्याचबरोबर तुम्हाला यामध्येच गणितात अंकमाला असेल ती पण असेल, त्याच्यावर तुम्हाला बघा एक सात ते आठ प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. एबीसीडी असेल, अक्षरमाला असेल, त्यानंतर एक दोन तीन चार अंकमाला असेल, ह्या सगळ्यांना मिळून सात ते आठ प्रश्न आहेत तुम्हाला. यस, हे एक तुम्ही लक्षात ठेवा. करंट जास्त नाही, एक तीन ते चार महिन्यापूर्वीच विचारलेलं आहे. करंटचे प्रश्न तुम्हाला तीन ते चार महिन्याचेच विचारलेले आहेत, पण ज्या महत्वाच्या घडामोडी आहेत त्यातले पण एक दोन तीन प्रश्न टाकलेत त्यांनी. मग त्या महत्वाच्या घडामोडी पण तुमच्या संध्याकाळी घेऊन टाकतो, काळजी करू नका. चलो, त्याच्यानंतर ना थोडं पुढे गेलो आपण तर बघा सगळ्यात महत्वाचा घटक नातेसंबंध. नातेसंबंध, त्या नातेसंबंधावर पण प्रश्न तुम्हाला आहेत. पाच प्रश्न नातेसंबंधावर विचारले तुम्हाला. किती प्रश्न? पाच प्रश्न तुम्हाला नातेसंबंधावर विचारलेले या ठिकाणी दिसून येते. तो एक घटक या ठिकाणी कव्हर करा, फिक्स मार्क तुम्हाला मिळून जातील. ओके, त्याच्यानंतर पुढे गेलो आपण तर पुढे जाऊन तुम्हाला वयवारी, वयवारी ह्याच्यावर पण प्रश्न विचारलेत आणि वयवारी बरोबरच शेकडेवारी, शेकडेवारी याच्यावर पण तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. एवढे टॉपिक तुम्हाला गणितचे आहेत, याच्यावर जास्त भर आहे. गुणोत्तर प्रमाण, अक्षरमाला जसं की एबीसीडी असेल, त्याचबरोबर ह्याच्यामध्ये वर्णमाला म्हणतो आपण, ठीक आहे, आणि नातेसंबंध असेल, वयवारी असेल, शेकडेवारी, हे मेजर टॉपिक आहेत ज्याच्यावर जास्त प्रश्न विचारलेले आहेत. एवढे टॉपिक केले तुम्ही गणितात तुम्हाला सांगतो अठरा ते वीस मार्क तुम्हाला येऊन जाते ती. आणि गणित जास्त काय असं अवघड विचारलेलं नाहीये असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. जास्त असं अवघड विचारलेलं नाही, फक्त आहे ते व्यवस्थित करायचं आहे, बाकी वेगळं काही करू नका. यस, ओके, इथपर्यंत क्लिअर झालं का? विजयदादा काय म्हणतोय, करंट मागील एक वर्ष. यस, मागील एक वर्ष पण महत्वाच्या ज्या घटना आहेत त्याच्यावरच प्रश्न आहेत, लय पण जुनं करत बसू नका, ठीक आहे. बोला, इथपर्यंत क्लिअर आहे का? जर इथपर्यंत क्लिअर असेल तर एक मेसेज करा मला येस म्हणून आणि व्हिडिओला लाईक करा. गणितचे टॉपिक सांगितले तुम्हाला कुठले कुठले आहेत ते, बुद्धिमत्ताचे टॉपिक सांगितले तुम्हाला कुठले कुठले आहेत ते, म्हणजे गणित बुद्धिमत्ता जे कॉमन आहे, एकत्र आहे, त्याच्यावर प्रश्न आहे तुम्हाला फिक्स, हे तुम्ही लक्षात ठेवा. बोला, इथपर्यंत क्लिअर आहे का? यस सर, ओकेच, क्या बात आहे, एक नंबर. व्हिडिओला लाईक करा, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी पुढे जाऊ आपण. पुढे जाऊन बघा आपल्याला कुठला घटक कुठला विषय पाहावायचा आहे, तर मराठी आणि इंग्रजी हा विषय पाहावायचा आहे. मराठीत तुम्हाला आउट ऑफ मार्क पडतेत, आउट ऑफ. काही विद्यार्थी म्हणतात दहा ते बारा प्रश्न आहेत, काही जण म्हणतात तेरा चौदा प्रश्न आहेत, पण तुम्हाला सांगतो तुम्हाला प्रश्न दहा पासून पंधरा पर्यंत म्हणजे तेरा तरी फिक्स प्रश्न आहेत. एक माझा अंदाज सांगतो तुम्हाला, दहा बारा म्हणतात पण तेरा ते चौदा प्रश्न तुम्हाला फिक्स मराठीवर आहेत आणि हे आपल्या हातची मार्क आहेत. आता मराठीवर भर त्यांचा कशाचा आहे, तर काही जणांनी सांगितलं सर काळावर प्रश्न आहेत, व्यंजनावर प्रश्न आहेत, आणि तुमचं समानार्थी विरोधार्थी शब्द असतील त्याच्यावर प्रश्न आहेत. येतंय लक्षात? हे एवढं बेसिक तुम्हाला मराठीवरचं जे टॉपिक भेटलेत ते तुम्हाला सांगितले, या घटकांवर प्रश्न आहेत. त्याच्यानंतर वाक्यांची रचना असेल त्याच्यावर पण तुम्हाला प्रश्न आहेत मराठीचे. त्याच्यामुळे हे काय जास्त अवघड नाही, पण हक्काची मार्क आहेत ते आपल्याला भेटलीच पाहिजेत, हे तुम्ही डोक्यात ठेवा आणि ती भेटणारच. ठीक आहे. त्याच्यानंतर ना इंग्रजी, इंग्रजीवर कशावर प्रश्न आहेत तुम्हाला तर लक्षात ठेवा, क्वेश्चन टॅग फिक्स फिक्स प्रश्न आहे. एक दोन प्रश्न होते बघा, दोन ते तीन प्रश्न क्वेश्चन टॅगवर, ते दोन प्रश्न तुम्हाला भेटतील. त्यानंतर ना त्यांनी सेंटेन्स दिले ते बघा, सेंटेन्स म्हणजे तुम्हाला एक वाक्य दिलेलं एरर वगैरे ओळखायसाठी सेंटेन्स देते ती आणि ते ओळखा सांगते ती, त्याच्यावर पण प्रश्न आहेत तुम्हाला इंग्रजीतले, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि आर्टिकलवर प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. आर्टिकल, आर्टिकलवर पण प्रश्न आहेत तुम्हाला इंग्रजीचे, म्हणजे आर्टिकल असेल, क्वेश्चन टॅग असेल, सेंटेन्स देते ती. आणि सगळ्यात जास्त प्रश्न इंग्रजीचे कशावर असतील तर लक्षात ठेवा तुम्हाला समानार्थी विरोधार्थी शब्द, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द याच्यावर जास्त प्रश्न आहेत इंग्रजी, लक्षात ठेवा. म्हणजे ओकॅबवर तुम्हाला प्रश्न जास्त इंग्रजीचे विचारलेले दिसून येतात. आणि ओकॅब तुम्हाला बॅचमध्ये भयंकर जवळजवळ अडीच हजार शब्दांची ओकॅब दिली आणि ती तुम्ही व्यवस्थित करा, त्याची पण लेक्चर सरांना संध्याकाळी घ्यायला लावतो, जेणेकरून तुम्हाला त्याचा सुद्धा फायदा होईल. ओके, आता इथपर्यंत तुम्हाला इंग्रजी सांगितलं, मराठी सांगितलं, काय राहिलंय का बघा आता तुमचं. इंग्रजी असेल, मराठी असेल, बरोबर का? ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर ना गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, संगणक माहिती तंत्रज्ञान असेल, बँकिंग, सहकार, कृषी, अर्थशास्त्र, भूगोल, चालू घडामोडी आणि सातारा जिल्ह्यावर फिक्स प्रश्न आहे, त्याची पीडीएफ पुन्हा एकदा तुम्हाला मी पाठवेन. पेपरची लेवल कशी होती तर सोपा आणि मीडियम पेपर होता, सोपे प्रश्न जास्त होते. चलो, तुमचे काय प्रश्न असतील तर विचारा, त्या प्रश्नांवर चर्चा करू आपण. तुम्हाला जेवढी जेवढी माहिती सांगायची आहे तेवढी सांगितलेली आहे, ठीक आहे. ओके, आणि हे आपण भ्रष्टाचार होऊ नये त्यासाठी कार्य केलेलं आहे. लढेंगे और जितेंगे भी. जास्तीत जास्त ताकदीनं उतरूया, तुमचा सहभाग मोठा आहे आणि तुमचा पाठिंबा आहे, तुम्ही सगळे बरोबर आहात, त्यामुळे आपण ह्या परीक्षा जास्तीत जास्त पारदर्शक व्हाव्या यासाठी हा प्रयत्न असेल. कालच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर ही आपली जिल्हा मध्यवर्ती बँकेची बॅच आहे, ज्यांचा पेपर आठ नऊ दहा आहे त्यांनी ही बॅच जॉईन करा. मार्क तुम्हाला पडतेत, लेक्चर व्यवस्थित पहा, वेळ द्या स्वतः अभ्यासासाठी, वेगळं काही करत बसू नका. चारशे नव्याण्णव मध्ये आहे तुम्हाला म्हटलं, ह्या फी सगळ्या सगळ्या दहा तारखेपासून वाढतात. इंग्रजीची फी आहे चारशे नव्याण्णव रुपये, इंग्रजीची स्पेशल बॅच आहे. त्याच्यानंतर अंगणवाडी पर्यवेक्षिका आठशे रुपये, पण दहा तारखेपासून याची सुद्धा फी वाढते या. त्यानंतर टेटची परीक्षा आहे, त्याची फी आहे एक हजार, त्याची सुद्धा फी वाढणार आहे, जी दोन हजार इथे रेग्युलर होईल. रेल्वेची फी आहे सातशे रुपये, बॅच जॉईन करा. रेल्वेच्या अजून नव्यानं जागा निघतात ह्या दोन दिवसात.
फायदा होईल तुम्हाला. त्यानंतर ना एमपीएससी ची फी आहे पंधराशे रुपये. दहा तारखेपासून प्रॉपर रेग्युलर बॅच आपली सुरू होते एमपीएससी ची. त्याच्यानंतर ना सरळ सेवा कॉम्बो बॅच आहे, ही पण दहा तारखेपासून सुरू होते. समाज कल्याण विभागाची भरती, आदिवासी विभाग असेल आणि सरळ सेवेच्या सगळ्या परीक्षा पंधराशे रुपये भेटून जातील. चलो, तुमच्या अडचणी असतील तर ह्या कॉलला नंबर ह्या नंबरला कॉल करा, मेसेज करा. ज्यांचे पेपर आहेत संध्याकाळी किंवा आता दुपारी, त्यांनी पेपर संपल्या संपल्या हे जे नंबर दिलेत तुम्हाला ह्या नंबरला कॉल करा, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी त्रेसष्ट चौऱ्याऐंशी आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सदोतीस शहात्तर तेवीस ह्या नंबरला कॉल करा. प्रश्न सांगा कोणकोणते विचारलेत, जेणेकरून आपल्या पुढच्या विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करावा, कोणते प्रश्न कसे येतील आणि कसे आपल्याला विश्लेषण करता येईल हे सांगता येईल. आणि कोणतीही अडचण असेल ऍप्लिकेशन घ्या, ह्या ऍप्लिकेशनमध्ये तुम्हाला सगळे बॅच अवेलेबल आहेत. सनराईज अकॅडमी सातारा. चलो, तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर विचारा. सर मी बॅच मध्ये आहे सर, इंग्लिश ओकॅप पीडीएफ ग्रुपवर पाठव पाठवा की. येस, पाठवाय सांगतो सरांना लगेच. ओकॅपची सगळी पीडीएफ पाठवाय सांगतो. हा, अहमदनगरसाठी लेक्चर घेऊया. सातारा जिल्ह्यावर जसे पाच प्रश्न घेतलेत तुम्हाला, म्हणजे जे आपण शिकवलंय त्यामधले, तसा अहमदनगर जिल्हा पण आपण सुरू करू. ह्या दोन तीन दिवसातच कार्यक्रम कंप्लीट करू अहमदनगरचा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. येस, ओमकार दादा काय म्हणताय? सर मी मुद्दाम दोन संचालकांना काम होतंय का विचारलं, पण त्यांनी नकार दिला. तुमच्या निवेदनाचा परिणाम झालाय, यंदा पारदर्शक पद्धतीनं कारभार पडणार असं दिसतंय. ओमकार दादा खूप खूप धन्यवाद. तुम्ही फक्त बरोबर राहा, आपण शंभर टक्के लढू, लढेंगे और जीतेंगे भी. चलो, आणि ज्यांचा पेपर आता दुपारी चालू झाला असेल, ज्यांचा पेपर संध्याकाळी आहे, त्या सर्वांना ऑल the best. चांगला अभ्यास करा, जे जे सांगितलंय ते ते करा आणि संध्याकाळी आपली युट्यूबला लेक्चर असतील, काळजीच करू नका. चलो, इंग्लिश ओके शंभर टक्के करून टाकू कार्यक्रम सगळ्याचे सगळ्या विषयांचा. चलो थांबूया का या ठिकाणी. व्हिडिओला लाईक करा, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी तुम्हाला या ठिकाणी फक्त विषय आणि कोणते घटक विचारले तेवढंच सांगितलंय. खरा कार्यक्रम प्रश्नांचा आपला संध्याकाळी सात पासून चालू होतोय रात्री बारा पर्यंत, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. चलो, हम्म आता आरबीआय वर तुम्हाला जास्त प्रश्न विचारलेले नाहीत, जेवढे ऍपमध्ये घेतले तेवढे बघा. ठीक आहे, बघू आता दुपार आणि संध्याकाळच्या शिफ्टला काय विचारतात का, विचारले तर मग घेऊन टाकू आरबीआय वर. ठीक आहे. हा, चंद्रपूरवाल्यांचा पेपर लेट आहे, कारण चंद्रपूरवाल्यांनी सांगितलंय की आम्हाला वेलफेअर जे काही काय म्हणतो जे काही सामाजिक दृष्टिकोनातून गोरगरिबांवर अन्याय होतोय तो न होऊन द्यायचा असेल तर आम्हाला खऱ्या अर्थानं ही एक्झाम टीसीएस कडून घ्यावायची आहे. त्याच्यामुळे चंद्रपूरचं पेपर पुढे गेलेले आहेत, टीसीएस एक्झाम घेणार आहे चंद्रपूरची, लक्षात ठेवा.
नवीन पोलीस भरती संतोष दादा आता फेब्रुवारीमध्ये निघल म्हणते ते, डिसेंबर पण नाही, पुढे जाईल, फेब्रुवारीमध्ये निघल नवीन पोलीस भरती, जानेवारी फेब्रुवारी. हा, बँकिंगवर बघा तुम्हाला जास्त प्रश्न नव्हते, जे प्रश्न होते ते एकदम बेसिक आणि इजी होते, कन्सेप्टवर प्रश्न होते. तरी सुद्धा सेकंड शिफ्टला अजून काय प्रश्न भेटतेत का बघतो आणि त्यानुसार तुमचं संध्याकाळी लेक्चर घेतो, काळजी करू नका. ओके, रायगड डीसीसी परीक्षा पंधरा डिसेंबर नंतर होईल, वेळ आहे रायगडवाल्यांनो, काळजी करू नका, चांगला अभ्यास करा, ठीक आहे. ओकेच, चलो. अहमदनगर पण पंधरा नंतर, पंधरा डिसेंबर नंतर रायगड अहमदनगर या परीक्षा होतील. चलो थांबूया का या ठिकाणी. तुम्ही वेळात वेळ काढून व्यवस्थित ऐकून घेतलं. नोटिफिकेशन नाही आलं सर. येस, नोटिफिकेशनसाठी काय करा, बेल आयकॉन दाबा. जिथून तुम्ही मेसेज करताय त्या ठिकाणी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची पण लिंक दिली, ऍप्लिकेशनची लिंक दिली, ती डाउनलोड करा ऍप्लिकेशन, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला पीडीएफ पाठवून देतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बेल आयकॉन दाबा, चॅनल सबस्क्राईब केलं का त्या ठिकाणी घंटी दिसेल, तिच्यावर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सगळी नोटिफिकेशन भेटून जातील. चलो थांबूया का आपण या ठिकाणी. इक्वेशन वाले जास्त क्वेश्चन घ्या, शंभर टक्के घेऊ श्रद्धा मॅडम, तुम्ही सांगा त्या पद्धतीने आपण प्रश्न घेऊ जास्तीत जास्त. हा, आपली जी सातारची एक्झाम आहे ती खाजगी कंपनीने घेतली, T C S I B P S न घेतलेली नाही, लक्षात ठेवा. हा बघा, तुमची गडचिरोली जिल्हा असेल, त्यानंतर न पुणे जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, याच्या भरती निघणार आहेत एक जानेवारी पर्यंत. ह्या जिल्ह्यांच्या भरती निघणार आहेत एक जानेवारी पर्यंत. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त अभ्यास करा, शंभर टक्के कष्ट करताय, यश सुद्धा शंभर टक्के भेटून जाईल तुम्हाला. चलो थांबू या ठिकाणी. गणीभाई खूप खूप धन्यवाद, तुम्ही व्यवस्थित ऐकून घेतलं त्याबद्दल. भेटूया आपण संध्याकाळच्या लेक्चरला सात वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत सगळ्या प्रश्नांना घेऊन. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. थांबू या ठिकाणी. चलो.